maharashtra सरकारकडून महिलांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यानंतर आता लाडकी सूनबाई योजना सुरू करण्यात आली. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी या योजनेचा शुभारंभ केला. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना सुरक्षितता आणि मदत पुरवणे हा आहे. जर कोणत्याही महिलेवर घरात किंवा बाहेर अन्याय, अत्याचार किंवा त्रास होत असेल तर तिला तात्काळ मदत मिळणार. महिलांना हेल्पलाईन क्रमांक देण्यात येणार असून त्या क्रमांकावर फोन करून तक्रार नोंदवता येईल. संबंधित महिलेला त्वरित मदत केली जाईल. लाडकी सूनबाई योजनेसाठी शिवसेना शिंदे गटाच्या प्रत्येक शाखेमधून आणि विभागीय कार्यालयातून मदत केली जाणार आहे. यामुळे महिलांना आपला आवाज उठवण्यासाठी अधिक प्रोत्साहन मिळणार आहे. याआधी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जात होती. या योजनेचा लाखो महिलांना फायदा झाला. याच यशाच्या पार्श्वभूमीवर आता महिलांच्या सुरक्षिततेसाठी लाडकी सूनबाई योजना आणली गेली आहे. लाडकी सूनबाई योजना ही महिलांसाठी मोठा आधार ठरणार आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवताना तात्काळ मदत घेण्यासाठी आणि सुरक्षित वातावरणात जगण्यासाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरेल.